आयोजित केलेले आहे. सर्व शाळांनी अगदी उत्स्फूर्तपणे या स्पर्धेमध्ये भाग घेतला, त्याबद्दल सगळ्यांचा अगोदर मी अभिनंदन आणि आभार मानतो त्यांचं. या ठिकाणी आपल्याला या योजनेअंतर्गत आलेल्या परिपत्रकानुसार तृणधान्ये आणि त्यापासून विविध पदार्थ कसे बनवायचे किंवा पौष्टिक पदार्थ तृणधान्यांपासून बनवायचे, तर त्या निकषावरती आपल्याला इथं स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्या तृणधान्यापासून काही विविध पदार्थ तुम्ही आणलेले आहेत, त्याचं मूल्यमापन आपल्याच केंद्रातील आपले शिक्षक करतील. पदार्थ सगळ्यांचेच अगदी चांगले दिसत आहेत, त्याचा वास सुवास अगदी पसरलेला आहे या परिसरामध्ये.
तोंडाला पाणी.
हा, तर प्रत्येकाचं त्याबद्दल म्हणजे सगळ्याच अगदी अभिनंदन. फक्त यामध्ये आता एक निकोप आणि निरपेक्षपणे सर्वांच्या या पाककृतीचं मूल्यमापन व्हावं अशी अपेक्षा आहे. हा.
पोपट सर या.
पठाण सर या.
फोटो काढतो, व्हिडिओ.
ते नाव दिसलं.
रेडी. मॅडम, थांबा इकडे जरा.
तुम्ही थोडं मागे सर, फळ्याचं दिलेलं पाहिजे.
थोडंसं आहे. ओके.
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 केंद्राचे मुख्याध्यापक श्री गोसावी सर, आपले केंद्र समन्वयक श्री पठाण सर, हे दोघे या स्पर्धेचे निरीक्षक.
का उड्या मारतोय तू? शांत बसा की जरा 5 मिनिट.
तांदूळ.
आण लवकर.
सबूर मिक्स. ह्याच्यात काय टाकलं ते सगळं सांगायचं. हे कशापासून केलं, हे काय, हे काय, हे काय, हे बिस्किट. काहीच विसरायचं नाही.
एक त्यात ठेवू, आपलं एक डिश मध्ये ठेव.
नंतर मागून घे मला.
प्रत्येकाचे वेगळे वेगळे. हा, मग सांगा.
आणि हे तृणधान्याचं हे भरपूर कार्बोहायड्रेट. तूप घ्या ना, तूप.
तुम्हाला सगळं खाऊन बघायचं, त्याशिवाय फरक लक्षात येणार नाही.
हे आणि हे ओट्सचे. खाऊन बघा.
शिर्के सर माग आहे.
हे बिस्किट खाऊन बघा.
आले पाहिजे पण.
या पदार्थाचं काय नाव आहे म्हटलं तुम्ही?
खिचडा, तृणधान्याचा खिचडा. सगळे मिक्स सगळे.
संपल्याशिवाय.
खिचडा सगळा खावा, एकदम पौष्टिक आहे.
घेऊन जाऊ नका परत हे सगळं.
तुमच्यासाठी आणलाय.
होय.
इथंच पोरांना वाटायचं
बघा, उघड बघलं सर राहावं नसते बघितलं.
बघितले.
नाही, बघितलं पाहिजे taste.
Ugal Mogle सरांनी
घ्या त्याच्यावर.
पण त्याचं नाव बी जरा वेगळं वाटतंय पाहिजे स्पर्धा.
डबाच नाही आणला.
होय, हेच करावं लागेल सगळं.
हा?
बाजरीचं पीठ सगळं.
तुम्ही यातलं काय आणलंय?
कुठलं?
काय तुम्ही पाटील सर, अहो शाळा इथं उभा केली, हे काय बाजून कमी.
आणि हे इडली.
त्यांना आवड आहे हो. विचारलं पाहिजे. परत ते म्हणतील मला कोणी विचारलंच नाही.
ते बघायचं नाही, फक्त खाऊन बी बघायचं टेस्ट.
टेस्ट करा.
घ्या, घ्या. सगळ्यांनी घ्या की.
हे काय म्हटलं तुम्ही?
तिळपोळी, तिळपोळी घ्या ना.
अरे, यात मिरची पण आहे.
असंच पाहिजे तुम्हाला.
मिरचीच लागली मला.
अख्खी मिरची.
अख्खी मिरची लागली.
ज्वारीची पीठ आहे सर इडली.
हो ना.
ही प्लेन आणि मूग टाकून. खिरीची टेस्ट घ्या, उपवासाची खीर आहे, उपवासाची.
सगळी घेऊ आपण टेस्ट.
हो ना मग.
करा जरा.
चालू होतं म्हणजे कसं माहिती का? ती एक मेन पदार्थ होतो ना.
तांदळाचं आहे ना हे.
हा. तांदळाची बिर्याणी.
हा, घे, घे.
राहू दे, राहू दे.
गरम आहे बरं का.
तरी तुम्ही तिकडे मागे.
कन्फ्युज व्हायचं नाही बरं का.
नाही झालं.
हा.
रस्ता आहेत ना माझं.
नाही, नाही, ते तुम्ही ठरवायचं.
तुम्ही ठरवायचं. आम्ही येणार सुद्धा नाही.
हा.
त्यांना अधिकार दिला.
या.
छान आहे, मस्त आहे.
शाळा सांगा.
मी नाही ऐकलं.
नाव सांगा.
खानवटे, खानावटे नका म्हणू, खानवटे.
खानोटा लिहिलंय.
नाही नाही, खानवटे.
प्रियंका.
गणेश लोखंडे.
हॅलो.
कसे गव्हाची खीर आहे का?
सोडून केली.
आणि काय आणलं पदार्थ?
खपली गव्हाची खीर आहे.
गव्हाची खीर होती, नाही का?
नाही, नाही, खपली गहू करा सर, त्यात फरक आहे.
नाही, हे बाजरीचे आणि गव्हाचे पीठ मिक्स करून कापणी केली. ह्याच्यात आहे ना कळण्याची भाकरी, कळण्याची भाकरी, कळण्याची.
कावना म्हणजे कोंडा.
होय.
कुठले धान्य असं आपण चालतो ना, चाळ चाळ चाळ.
अहो, चाळ चाळ म्हणजे
पीठच घेतलं
त्यात सत्व
हेच आहे ना?
चाळलेलं चाळलेलं.
पूर्वी हे करायचे बघ, कोंड्याचं काय म्हणतात त्याला, ते काढल्यानंतर ते कोंडा राहायचा, त्याला तिखट वगैरे टाकून, लसूण वगैरे टाकून करायचं.
फक्त कोंड्याची भाकरी होत नाही.
नाचणीचं पीठ टाकून.
सर, खपली गव्हाची खीर आहे.
गहूच भेटत नाही खपली.
हे इकडं बार्शी, आपलं उस्मानाबाद साईडला.
नाही, नाही, मिळतच नाही.
पहिले सगळे खपलीच होतं, आता खपली कुठेतरी मिळते, ते बी 200-200 रुपये किलो.
मग काय, हो, ठराविकच चमचा घ्यावा लागेल हो, जरा अट्रॅक्शन वाटतं.
एकच एकच बनवतो.
ही मेथी, कोथिंबीरची वडी.
काय पीठ कसं वापरलं याला?
बेसन पीठ आणि थोडंसं बाजरी.
नाव सांगा बरं.
छान झालं. हे पालक आहे.
आता मेन काय तुमचा कोणता सर, मेन पदार्थ कोणता स्पर्धेला तुमचा? काय?
तांदूळ. काय?
तांदूळ आणि हिरव्या पालेभाज्यांचा.
हो? कंदमूळ आणि हे बीट, पालक, बीट पण आहे.
पीठ आणि गाजर वापरून, पालक, वाटाणा, हिरवा.
हे बघा ना, हे पण.
आणि ते तीन कस काय ते कलर आले?
हा हा.
सांगा.
बनवलं.
बनवताना एक एक कलर वापरला, अगोदर रेड टाकला, मग व्हाईट टाकला, ग्रीन टाकला.
एक एक
नाही, तुम्ही हा प्रश्न विचारता हे कलर कसे कसे आले ते त्यांचं कौशल्य बनवणं, पण हे कलर कशाचे हा प्रश्न तुम्ही.
काय ते बीट असेल.
हा, बीट आणि गाजर रेड कलर आणि पालक, वाटाणा, कोथिंबीर.
सगळं हे जे फळभाजीचं, पालेभाज्याचं.
दिसायला असं आकर्षक झाल्यामुळे मुलांना खायला.
हा, खायला आवडतं, ते खायला टाळतात. आणि पालक भाजी तर सहसा खातच नाहीत मुलं.
पालक खातच नाही.
अशी
खात नाही पालक, हा.
कोथिंबीर वडी.
चटणी घ्या बरं का, चटणीशिवाय टेस्ट अजून फरक.
घ्या ना ती.
चटणी छान.
ती वडी घ्या.
घे ना,
घ्या वडी. ही वडी घ्या.
बघतोय का आपण सगळं?
बघायला ना, ते खायचं.
बाजरी.
आलू पराठा सोबत खाऊ
बाजरी
तिरंगा दिसते ते छान दिसते.
भारी दिसतंय.
वड्या वड्या.
कोथिंबीर, बाजरी आणि बेसन.
हिरव्या मुगाचे डोसे.
अहो बरं, ही लय खतरनाक केलंय.
ज्वारीच्या पिठाचे.
माणूस पण आहे.
डेकोरेशन बघा ना.
ही माणूस इकडे आहे ना.
चला.
एवढं बघून
टेबल कमी होतो मला. काय खायचं नेमकं हे पण
तुमचं नाव सांगा.
परीक्षा सगळं खाऊन बघा थोडं थोडं. होय, सगळं खाऊन बघा थोडं थोडं.
काय बनवलं तुमचा पदार्थ कोणता आहे स्पर्धेसाठी?
पदार्थ सांगा.
तो काय तो तो
हिरव्या मुगाचे डोसे.
मुगाचं आपल्याला नाही चाललं.
ते ज्वारीच्या हे घ्या.
ज्वारीच्या पिठाचं वड्या आहेत. भाज्या टाकलेल्या आहेत.
आपलं आता हे आहे ते हे तुमचं म्हणजे ह्याचा काही विषय नाही स्पर्धेमध्ये. तुम्ही जो पदार्थ मेन घेतलाय ना हा, त्याची फक्त आपल्याला चव बघायची.
गोडे पाटील कुठे गेले?
काय काय वापरलं काय ह्याला?
ज्वारीचं पीठ आहे. आणखीन त्यात हे टाकलं. मेथीची भाजी टाकली, कोथिंबीर, ओवा, जिरी.
हसत झाली मस्त.
एक नंबर.
दौडे दौडे पडेल बघा. परीक्षक आहे ते, त्यांचं नाही स्पर्धक.
तांदळाची खीर आहे.
हा.
हे गव्हाच्या पिठाचं
त्यांनी बियांमधून एक पदार्थ आणला असता तरी झाला असता.
मग नंबरच त्यांचा होता.
राईट.
त्यांना म्हणावं एकदम करू नका बरं का, रोज एक एक करा.
त्यातच का?
पालक आहे का पालक?
कोणतं?
हे कशापासून बनवलं?
धपाटे, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ, हरभरा डाळ.
आणि साऊथचं मांडलं काय? होय, साऊथचं पान मांडलंय. लग्नाची ऑर्डर मिळते का ना तुम्हाला? साऊथचं पान मांडलंय तुम्ही.
काय केलं?
साऊथचं पान मांडलंय लग्नातलं.
क्षमा, क्षमा. काय आणलं तुम्ही ताई? मेन पदार्थ कोणता आणला तुम्ही स्पर्धेसाठी? नाही, असं ना, पण एक स्पर्धेला कुठला एक पदार्थ आणला?
एक पदार्थ सांगा.
कुठं कुठला नेणार आपण?
नाही, तांदळापासून नाव नाव.
का हे रोल नेणार? असू दे की.
एक पदार्थ.
आपल्या स्पर्धेसाठी फक्त एक पदार्थ. ते आणलं की ठीक आहे, तुम्ही काय नाही अडचण.
हे घ्या मॅडम, हे हे.
हा, म्हणजे स्पर्धेला तुम्ही
नाही, हे हे दोन हो.
पौष्टिक आप्पे.
हम्म हम्म.
आज काय डाएट नाही फॉलो करायचं सगळ्यांनी.
केंद्र प्रमुखाला डाएट असतो शनिवारी.
शनिवार नाही.
मग?
एकादशी.
आज काय? आज पौर्णिमा आहे ना?
आज काय नाही.
अमावस्या आज.
आज पौर्णिमा.
पौर्णिमा आहे आज.
शाळा सांग.
मेंगडे वस्ती. या की.
मेंगावडे वस्ती. हो, या इथं मेंगावडे.
आणि बरं का कोकणात साहेब, रिअलिटी हे सांगतो की 8च्या नंतरचं नियोजन आहे हे सगळं बरं का.
सकाळी?
सकाळचं हो. हो.
आम्हाला रात्री.
नाही नाही, हे आहे रिअल.
सुवर्णा.
ए, तुम्ही का बाहेर आलाय बाहेर? चला बरं का बाहेर, आता पळू नका.
तुमचं सांगा, ऐका की, ऐका की, थांबा, हे तर हे करा, नाव थोडं चेंज करा.
काय करू?
गीता काय? गीता. हम्म. गीता.
नाही, दुसरी घेऊ का? दुसरी.
हा, घ्या घ्या, दुसरीकडे घ्या घ्या घ्या, कशाला?
काय नाव आहे?
काट मारा.
छान झालं.
सहावीला आहे ना?
हो, शिरा बघा, सगळं बघा शिरा.
कोणती शाळा आहे?
हो म्हण नका बळत.
हो, कोणती शाळा आहे? वाटलूच म्हणजे केंद्र प्रमुखाचीच आहे का?
शिरा बघा, शिरा मस्त झालाय, छान.
मस्त आहे राव, मेनू.
नाव सांग.
शिर्के सर.
काय झालं?
काय आणलं तुम्ही?
हो शिर्के सर, फोटो घ्या.
काय आणलंय?
तांदळाचीच करा. काय म्हणता?
या की.
काय मसाला? डोसा.
मुख्याध्यापक या. आणि अचानक आहे बरं का, छान झालं. नियोजन नाही.
टेस्ट घ्या.
टेस्ट घ्या, टेस्ट घ्या. सगळं संपून टाका, टेस्ट घ्या.
पदार्थ बी येऊ द्या, पदार्थ बी.
चालू ना शूटिंग का नुसतं फिरत?
चालू आहे, चालू.
मग सारखं.
चालू आहे. खा खा आहे, खा, बिंदास खा. तुटून पडले मुलं. विद्यार्थ्यांनी मनमुराद आस्वाद घेतलेला आहे. राजेगावचे विद्यार्थी आज मनमुराद आस्वाद घेत आहेत. खावा खावा, मनमुराद तुटून पडलेत आज.
त्यांचेच मिस्टर आहे.
शिक्षक लोक बी तुटून पडले.
ज्वारीच आहे, ज्वारीच आहे.
शिक्षक लोक सगळे दालच्यावर तुटून पडलेले आहेत.
दालचा नाही, खिचडा आहे.
त्यांचे सहकारी शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं पहिल्यांदा मी आभार मानतो, कारण तुम्ही खूपच या स्पर्धेसाठी खूपच कष्ट घेतले, मेहनत घेतली आणि सर्व साहित्य इथं आम्हाला उपलब्ध करून दिलं. त्याबद्दल टाळ्या वाजवून तुमचा आम्ही सगळ्यांचं एकदा अभिनंदन करतो आणि तुमचे आभार मानतो. आता दुसऱ्यांदा आभार म्हणजे स्पर्धकांचे मानायला हवेत, कारण काय झालंय आता तुमचे सगळ्यांचेच पदार्थ आम्ही खाल्ले, त्यामुळे आता हा, कारण आता काय नंबर कोणाला द्यावा हा प्रश्न आहे. सगळ्यांच्याच हाताला अगदी गोड अन्नपूर्णेचा अगदी म्हणजे स्पर्श झाल्यासारखा आहे. प्रत्येकाचाच पदार्थ अतिशय अप्रतिम होता, परंतु ह्यात एक निकष असा होता की एक तृणधान्य आणि दुसरी गोष्ट म्हणजे नाविन्यपूर्ण.